आज जागतिक फार्मसिस्ट दिनानिमित्त येथे जमलेल्या सर्व फार्मसिस्ट बांधवांना नांदेड जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन सचिव म्हणून मी जिल्ह्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो.
आज जागतिक फार्मसिस्ट दिन. रुग्णाच्या सेवेसाठी आरोग्य रक्षक म्हणून, एक आरोग्य दूत म्हणून, आरोग्य सेवक म्हणून अविरत या भारतासारख्या मोठ्या एकशे चाळीस कोटी जनतेची सेवा करणाऱ्या माझ्या औषध निर्माता बंधू भगिनींना अखिल जागतिक फार्मसिस्ट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज वर्ल्ड फार्मसिस्ट डे आमच्या कॉलेजतर्फे इथं अ, कॉलेजने आ- आयोजन रॅली केली होती, तरी सर्वांचा प्रतिसाद भेट प्रतिसाद भेटला अ, रॅलीसाठी आणि सर्वांना वर्ल्ड फार्मसिस्ट डेच्या हार्दिक शुभेच्छा.
भैया, तुम्ही उद्याचं भविष्य आहे आरोग्य क्षेत्रातलं, तर काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, सर्वांना गोळ्याच्या अ, चांगली आम्ही उपलब्धी करून देऊ सर्वांना, अ, म्हणजे अ, परिस्थितीनुसार आम्ही सर्वांना मदत करू आणि
तुम्ही द्या ना रे, बाईट द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक संदीप आंबोरे, डी के पाटील परिवारातर्फे आपल्या सर्वांचं फार्मासी दिनानिमित्त स्वागत करतो. आज पंचवीस सप्टेंबर, जागतिक फार्मासिस्ट दिन. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर, तुमच्या जे विद्यार्थी आहेत, दरवर्षी म्हणा पिढ्या पिढ्या तुमच्या हातून विद्यार्थी बनत असतात, काय भावना वाटतं तुम्हाला जे?
एक आरोग्य विभागाचा कर्मचारी किंवा एक सभासद म्हणून मला खूप आनंद होतो की आमच्या बिंग एक टीचर म्हणून आमच्या हाताकडून आतापर्यंत हजारो विद्यार्थी शिक्षित झालेले आहेत आणि हेल्थ सेक्टरमध्ये फार्मासिस्ट म्हणून वेगवेगळ्या चांगल्या पोझिशनमध्ये, फार्मासिस्ट असेल, इंडस्ट्रियल कंपनीमध्ये असेल, रिसर्च सायंटिस्टमध्ये असेल, खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी विद्यार्थी लागले, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
अं, तुम्हाला काय असं वाटतं का, म्हणजे ज्याच्यामध्ये काही त्रुटी आहे का, किंवा शासनाने मदत करावी किंवा काय अपेक्षा आहेत का या आजच्या दिवसानिमित्त?
सध्याच्या सिच्युएशनला आपण पाहायला गेलं तर जी फार्मसी कॉलेजची जी ॲडमिशन प्रोसेस आहे, खूप दिरंगाईनं चाललेली आहे. सध्या आता सप्टेंबर संपत आलेला आहे, तरी पण ॲडमिशन प्रोसेस सुरू नाही. यामुळे जे विद्यार्थी खरंच फार्मसी क्षेत्रामध्ये आपलं भवितव्य गाजवू शकतात, ते विद्यार्थीही दुसरे कुठेतरी ॲडमिशन घेतात आणि मग ते या फार्मसीसारख्या चांगल्या सुवर्ण संधीला मुकतात. तर मला शासनाकडे ही एकच विनंती आहे की गव्हर्नमेंटनं आणि पी सी आय आणि डी टी ईकडनं यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन जी फार्मसीची प्रोसेस आहे, ॲडमिशन प्रोसेस लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.